नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट. शेतकरी मित्रांनो, कांदा या ठिकाणी कांद्याची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणार आहे. काय सध्याची परिस्थिती, काय सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. नंतर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बसला बेल आयकन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. अत्यंत महत्त्वाची आणि <coughs> मोठी बातमी आलेली आहे. सविस्तर संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती शेतकरी बांधवांना राहणार आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे. काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्ण जाणून घेत आहोत. जसे की स्क्रीन होऊ शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांद्याच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक सहा साला जिल्ह्यात. एकंदरीत शेतकरी मित्रांनो बघू शकता महत्त्वाची अपडेट. दरात घसरण झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी, दुष्काळाची परिस्थिती, कांदा लागवडीवर परिणाम झाला आणि शेतकऱ्यांनाही शेतकरी शेतकऱ्यांनीही कांदा असतानाही कमी आवक केली. परिणामी केंद्र सरकारने थेट कांदा निर्यातदार निर्यातबंदीचा निर्णय घेतला. आता याबाबत तपासणी करण्यासाठी केंद्राचे पथक पाहणीसाठी सहा पासून जिल्ह्यात येणार आहे. खरीप, <coughs> लेट खरीप आणि रब्बी कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड असल्याची आवक मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मातीमोल किमतीत कांदा विक्री करावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन केले आहे. पुन्हा कांद्याची जिल्ह्यातील परिस्थिती पाहण्यासाठी केंद्रीय अधिकाऱ्यांचं पथक सहा ते नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस महाराष्ट्रात कांदा पाहणीसाठी येत आहे. हे पथक राज्यातील नाशिक, पुणे आणि बीड जिल्ह्यातील कांदा परिस्थितीची पाहणी करणार आहे. या पथकात डिपार्टमेंट ऑफ कंझ्युमर अफेअर्सचे संचालक सुभाष चंद्रा, मीना मनोज, पंकज कुमार, बी के पुष्टी यांच्यासह कृषी विभागाचे अधिकारी आणि नाफेड एन सी एफचे अधिकारी देखील राहणार आहे. अत्यंत महत्त्वाची आताच्या क्षणाची लाईव्ह अपडेट आहे. सत्य परिस्थिती अंगलट आली. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी गतवेळी केंद्रीय आलेल्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी गतवेळी आलेल्या केंद्रीय पथकाला दुष्काळाचे होरपळलेल्या शेतकऱ्यांची कांदा परिस्थिती दाखवली, जेणेकरून केंद्राकडून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळेल. मात्र केंद्रीय पथकाने कांदा क्षेत्राचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे गृहीत धरून केंद्राला त्याप्रमाणे अहवाल सादर केला. केंद्राने थेट निर्यात बंदीच या ठिकाणी निर्णय घेतला आणि अशा निर्णयामुळे शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. सद्य परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जगाय जगावं का मरावं हा सध्या प्रश्नच सध्या शेतकऱ्यांसमोर आहे. आणि अशी परिस्थिती जर वारंवार शेतकऱ्यांना उद्भवली तर नेमकं शेतकरी बांधवांनी करायचं तरी काय, हा संतप्त प्रश्न सध्या शेतकरी बांधवांसमोर आहे. आता ही होती महत्त्वाची अपडेट जी काय तुमच्यापर्यंत पोहोचली. आणि या ठिकाणी बघितलं कांदा उत्पादक आर्थिक संकटात का, त्या संदर्भात भारत गोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना काय म्हणतं बघा. गेल्या सहा सात वर्षापासून कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना आर्थिक सक्षम करण्यासाठी अविरतपणे लढा देत असताना एका गोष्टीची निश्चितच आनंद होत आहे की आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष भेटीतून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे कार्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचले आहे. आणि कांदा उत्पादक शेतकरी बांधव आता कांद्यासंदर्भात कोणत्याही प्रश्नाचा वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडे मोठ्या अधिकाराने आणि अपेक्षेने प्रश्न मांडत आहे. परंतु गेले सहा सात वर्षामध्ये काही मुद्द्याचे महत्त्वाचे मुद्दे निर्देशना निदर्शनास आले आहेत. ते म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार आणि विविध बाजार समितीचे सभापती, संचालक मंडळ, सचिव, अडते व्यापारी, निर्यातदार व विविध बा घटकातून कांदा उत्पादक वेळोवेळी प पद्धतीने नेहमीच लुटले जात आहे आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी वर्षानुवर्षे आर्थिक संकटात सापडला आहे. तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया.